दोन हजार तेवीसमध्ये मुलाचं लग्न लागतं आणि तो मुलगा म्हणजे भंवरसिंग यांचा मुलगा. एक फरुखाबादमधील एक कासमगंजमधील काचियान गावातील हा रहिवासी आणि या रहिवाशानं जवळपास जून दोन हजार तेवीसमध्ये विवाह लावला. विवाह लावल्याच्या नंतर मग यांच्या ही जी पत्नी आहे विवाहाच्या लागल्याच्या नंतर घरी आली, व्यवस्थित काही त्यांचं चालू होतं. दोन वर्ष व्यवस्थित यांचा संसारसुद्धा चालू होता आणि याच महिलेचं एक प्रेम त्याच गावामधील एक घराशेजारी असलेला चुलत भाऊ याच्याशी प्रेम झालं. हॅलो नमस्कार, मी गणेश. आज आपला नवीन एक व्हिडिओ आहे, नवीन एक एपिसोड आहे की एका पतीनं स्वतःच्या पत्नीचं लग्न दुसऱ्या प्रियकरासोबत स्वखुशीनं लावून दिलं आणि दोन आता ते जो जो प्रियकर आणि ही पत्नी हे दोघंही स्वखुशीनं त्यांनी लग्न केलं आणि माजी पतीनं सुद्धा स्वखुशीनं त्यांना संमती दिली, स्टॅम्प पेपरवर दिला. तर घटना काय आहे आपण सविस्तरपणे जाणूया. काही प्रेक्षक बोलत होते की तुम्ही चुकीची माहिती देता, तर त्यासाठी आज त्यामुळं मी आज प्रत्यक्ष जी काही माहिती ती तुम्हाला स्क्रीनवरच दिसते दाखवलेली आहे. आपलं हे चॅनल नवीन असल्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन घटना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी. तर चला कहाणीला सुरुवात करतो. काय घडलेली आहे घटना. उत्तर प्रदेशमधील फरुखाबाद येथील ही घटना. फरुखाबादमधील एक घटना अशी आहे, या तर तुम्ही इथं वाचू शकता, ही अशा पद्धतीने ही घडलेली न्यूज आहे. तर चला ही घटना आता उत्तर प्रदेशमधील जे फरुखाबाद येथील घडलेली घटना आहे. दोन हजार तेवीसमध्ये मुलाचं लग्न लागतं आणि तो मुलगा म्हणजे भंवरसिंग यांचा मुलगा. एक फरुखाबादमधील एक कासमगंजमधील काचियान गावातील हा रहिवासी आणि या रहिवाशानं जवळपास जून दोन हजार तेवीसमध्ये विवाह लावला. विवाह लावल्याच्या नंतर मग यांच्या ही जी पत्नी आहे विवाहाच्या लागल्याच्या नंतर घरी आली, व्यवस्थित काही त्यांचं चालू होतं. दोन वर्ष व्यवस्थित यांचा संसारसुद्धा चालू होता आणि याच महिलेचं एक प्रेम त्याच गावामधील एक घराशेजारी असलेला चुलत भाऊ याच्याशी प्रेम झालं. चुलत भाऊ याच्याशी प्रेम झाल्यानंतर मग जो पती, या फॅमिलीची आपण पहिली ओळख करून घेऊया. आता फॅमिलीची ओळख अशी आहे की उत्तर प्रदेशमधील जे भंवरसिंग यांचा मुलगा या मुलाचं नाव आहे राहुल आणि याचा जो विवाह आहे दोन हजार तेवीसमध्ये जून दोन हजार तेवीसमध्ये झाला. तर हे जे हे सर्व काही कपिल पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेलं आहे. आता जी मुलगी आहे तर ती मुलगी आहे एक नागला म्हणून गाव आणि नागला धानी गावमधील एक मुलगी, त्या मुलीच्या वडिलाचं नाव आहे यादराम यांची ही मुलगी आहे. मुलीचं नाव आहे वैष्णवी आणि या मुलाचं नाव आहे राहुल, पूर्वीच्या पतीचं नाव. नंतर दोन वर्षे झाले यांचे लग्न वगैरे झालं होतं जून दोन हजार तेवीसमध्ये. तर आज तागायत हे व्यवस्थित राहत होते. व्यवस्थित म्हणजे त्यांचा कलह होता, व्यवस्थित राहत होते. परंतु ही जी वैष्णवी ही नेहमी सांगायची की आता माझं प्रेम तुमच्या म्हणजे याच गावातील एक मनोज सिंग म्हणून व्यक्ती आहे आणि त्याच्यासोबत झालेलं आहे आणि मला त्याच्यासोबत राहायची इच्छा आहे. याच्यामुळं राहुल आणि वैष्णवी यांची नेहमी वाद व्हायची. वाद होऊ लाग होता होता ते जे त्यांचं प्रकरण आहे ते मिटता मिटता मिटतच नव्हतं. म्हणून त्या अनुषंगानं काय झालं की ही जी वैष्णवी ही तिच्या वडिलाच्या घरी आली आणि वडिलाच्या घरी आल्याच्या नंतर मग आता हे प्रकरण मिटवायचं कसं? राहुलनं थोडा विचार केला की जर आपण हे प्रकरण कोर्टात नेलं किंवा एखाद्या पोलिसाकडं नेलं तर याच्यामध्ये तेही अजून शिल्लक सांगतील, मीही अजून शिल्लक सांगेल किंवा काय व्हायचं, हे प्रकरण जिथं आज मिटायचं हे आज मिटलं जाणार नाही. याचा सखोल विचार राहुलने केला आणि राहुलने विचार केल्याच्या नंतर मग ते त्यांनी असं ठरवलं की चला आपण आता ह्या जो दोन कुटुंब आहे, एक राहुलचं कुटुंब आणि प त्याचेच सासू सासरे वैष्णवीचं कुटुंब, तर या दोघांचा जे नातं आहे या नात्यामध्ये आता संघर्ष मिटाव कसा हा तो विचार करत होता. कारण याला असं सांगायचं होतं की वाद करून कोणती गोष्ट ही जिथं कमी काळामध्ये, कमी विचारामध्ये आणि कमी पैशामध्ये, कमी सर्व काही गोष्टीमध्ये मिटल आणि जर आपण याला या गोष्टीला ताणत राहिलं, अक्षरशः या गोष्टीला आपण कोर्टात जर घाऊ म्हणजे घेऊन गेलो किंवा एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर याची जी तक्रार आहे ही आणखीन जास्त दिवस विलंब होईल आणि याचा मनाला कुठेतरी त्रास होईल. या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग राहुलनं एक दिवस निर्णय घेतला आणि राहुल हा हा डायरेक्टली वैष्णवीच्या आईबाबाच्या घरी आला. वैष्णवी तिथेच होती. वैष्णवी तिथे असताना मग त्याने विचार केला की तुझं काय मत आहे ते मला सांग. पण तिथे वैष्णवीने सुद्धा अशी त्याच्यावर नाराजी वगैरे दाखवली नाही. तिने सरळ सांगितलं की मला माझं जे प्रेम आहे ते तुम याच गावातील, तुमच्या गावातील अक्षरशः जिथे सासर घर आहे त्या घरातील एक मनोज सिंग म्हणून याच्याशी झालेलं आहे आणि आम्हाला मला त्याच्यासोबत राहायचं आहे असे तिनं सांगितलं. त्यावेळेस मग राहुलने मनोज सिंगलाही विचारलं तर मनोज सिंगला सांगितलं की मला तिच्यासोबत राहायचे, माझं तिच्यासोबत प्रेम झालेलं आहे आणि आम्हाला लग्न करायचे. यावर राहुलनं काही म्हणजे कोणताही संताप, राग वगैरे कोणताही काहीही व्यक्त केला नाही. उलट राहुलनं सांगितलं, ठीक आहे, सर्व गोष्ट तुमच्या मनासारखी होऊन जाईल, आपण मान मी मान्य करतो. मग त्यावर वैष्णवीला राहुलने समजून सांगितलं की ठीक आहे, तुला जर माझ्यासोबत राहायचं नसेल, तुला माझ्यासोबत राहून जर कोणती खुशी वाटत नसेल तर तू बिनधास्तपणे तुझ्या जो प्रियकर आहे त्या प्रियकरासोबत तू राहू शकतील, तुझं लग्न मी स्वतः लावून देतो. यावर मग वै राहुलनं असा वैष्णवीला सल्ला दिल्याच्या नंतर वैष्णवीला आनंद वाटला. वैष्णवीला वाटलं ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. मग यानंतर काही दिवसांनी वैष्णवी राहुलला बोलू लागली की आता काय झालं याच्यावर. मग राहुलनं एक निर्णय घेतला. त्यानं सांगितलं की तुम्ही आपलं जे तहसील आहे, तहसीलचं नाव आहे कैमगंज, तर कैमगंज या तहसीलमध्ये तुम्ही सर्वजण या, मी या याला सिंग जो मनोज सिंग आहे त्यालाही सुद्धा घेऊन येतो, म्हणजे तू त्याला आण आणि तू सुद्धा आपल्या तहसीलमध्ये ये. तर मग हे सर्वजण राहुल, राहुलचे आईबाबा, त्याच्यानंतर मनोज सिंगचे आईवडील आणि या वैष्णवीचे आईबाबा, हे सर्व फॅमिली, तिन्ही फॅमिली कै क कैमगंज या को तहसीलमध्ये हजर झाले. तिथे एक जे मा वकील साहेब आहे ते, तर वकील साहेबांचे जे आसन आहे, तर वकील साहेबांच्या जी रूम आहे त्या रूममध्ये हे गेले. जिथे आसन क्रमांक आहे वकील साहेबाचं, तर त्या आसन क्र आसन ठिकाणी वकील साहेबाचे जे आसन आहे त्या ठिकाणी तिन्ही फॅमिली पोहोचली. आणि फॅमिली पोहोचल्याच्या नंतर सर्व प्रकरण वकिलासमोर यांनी मांडलं. वकिलांनी सांगितलं आता तुमचं याच्यावर काय, वकिलांनी त्यांना सल्ला दिला की ठीक आहे, तुम्ही जो विचार करता, जो निर्णय करता तो योग्यच आहे. जर तुमचं हे सर्व काही सहमतीनं होत असेल तर काही हरकत नाही, परंतु विनाकारण वादिस्त वातावरण करून यात दोघांमध्येही संघर्ष तयार होतो. आणि मग तहसीलमध्ये या तिघांनी एक विचार केला आणि प्रत्यक्ष राहुलनं आता वैष्णवीला सांगितलं की ठीक आहे, मी माझा सगळा आनंद आता तुझ्यासाठी देऊन टाकलेला आहे. एक स्टॅम्प पेपर घेतला तिथेच आणि स्टॅम्पवर पेपरवर जो वैष्णवीचा सर्व आनंद राहुलनं स्टॅम्प पेपरवर लिहून दिला, स्वाक्षरी करून टाकली वकिलासमोर. आणि वकिलानं तोही सर्व काही या वैष्णवीला आणि मनोजला लावून दाखवली. त्याच ठिकाणी मग नंतर मनोज आणि वैष्णवी यांच्या गळ्यामध्ये तिथेच एकमेकांनी हार टाकले आणि तेथे वैष्णवीला आनंद झाला. हे दोघंही कुटुंब आता एकत्र झालं. वैष्णवी आणि तिचा प्रियकर या दोघांचं एक कुटुंब आनंद झालं. आणि राहुलनंही काही दुःख व्यक्त केलं नाही, त्यालाही व त्यानंही सांगितलं की ठीक आहे, तुझ्या चेहऱ्यावरची जी खुशी आहे तर चालेल, ठीक आहे, तुला जे काही असेल ते मी माझ्या स्वखुशीनं तुझं लग्न लावून दिलेलं आहे. यावर तिन्हीही म्हणजे तिन्ही फॅमिलीला आनंद झाला आणि जे भांडणाचं रूप होतं ते तिथेच मिटून गेलं. तर या अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे. एका महिलेचं गावातील एका म्हणजे चुलत जो दीर वगैरे असेल तर त्याच्यासोबत त्याचं म्हणजे प्रेम झालं आणि त्या दोघांचं लग्न लाव या राहुलनं लावून दिलं. तर यावर जे राहुलनं काम केलं ते खरंच कसं वाटतं तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन घटना, नवीन नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत अशाच. तर तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. नमस्कार.